नमस्कार. हरभरा व मका पीक व्यवस्थापन थाळनेर येथे शेतकऱ्यांना मार्गदर्शन. जाणून घेऊया सविस्तर वृत्त. शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथील शेतकऱ्यांना निम्स कॉलेज कृषी महाविद्यालयातर्फे कार्यानुभव कृषी कार्यक्रमाअंतर्गत आयोजित कार्यक्रमात हरभरा व मका पीक व्यवस्थापनाबाबत मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी शिरपूर तालुका कृषी विक्रेता संघटनेचे अध्यक्ष हेमंत चौधरी होते, तर एफ एम सी कंपनीचे प्रतिनिधी प्रशांत राजपूत यांनी हरभरा व मका पिकातील खत व पाणी व्यवस्थापन, मर रोग तसेच उत्पादन वाढण्याच्या दृष्टीने नियोजन याबाबत सखोल मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमास कृषी महाविद्यालयाचे विद्यार्थी वैभव जाधव, गौरव पाटील, कृष्णा कासार, देवेंद्र देवरे, घनश्याम पाटील यांचे सहकार्य लाभले. Vande Bharat news update, Thalner.